जालन्यात श्री एम एस जैन इंग्लिश शाळेच्या छताचा भाग कोसळला. जेवण करतानाच छताचा भाग कोसळल्यानं अनेक चिमुकले विद्यार्थी झाले जखमी. जालना शहरातील प्रसिद्ध असलेली एम एस जैन इंग्लिश शाळेत आज दुपारी बुधवारी चिमुकले विद्यार्थी जेवण करत असतानाच शाळेच्या छताच्या स्लॅबचा काही भाग कोसळल्यानं अनेक विद्यार्थी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर नुकत्याच शाळा सुरू झाल्या असून मोठी दुर्घटना टळली असली तरी मात्र या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जालना शहरातील एम एस जैन इंग्लिश शाळेत आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली. दुपारच्या वेळी शाळेच्या हॉलमधील खुल्या जागेत चिमुकले विद्यार्थी जेवण करत असताना छताच्या स्लॅबचा काही भाग अचानक कोसळल्यानं जेवणासाठी बसलेले काही विद्यार्थी जखमी झाले आहेत. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र या घटनेनंतर शाळेतील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस आणि काही पालक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. जखमी विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दरम्यान शाळा प्रशासनाकडून या घटनेबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही, तर शिक्षण विभाग आणि स्थानिक प्रशासनाची देखील निष्क्रियता समोर आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अशा निष्काळजीपणावर जिल्हा परिषदेच्या कर्तव्य दक्ष असलेल्या सी ओ मिनू आता काय कारवाई करतात याकडे बघणं गरजेचं आहे.
आ, मी ए पी एस आपले सदर बाजार पोलीस स्टेशनला फोन आला होता की अ, हे इथून अ, काहीतरी स्लॅब कोसळला असं सांगितलं होतं. त्या ठिकाणी गेलो असता या शाळेमध्ये एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये जे स्लॅबचे जे हे असतात जीर्ण झालेले पापुत्रे, ते ते पडले, त्याच्यामुळे काही मुलं जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर त्याच्यानुसार मग आता त्यांचा जबाब घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
किती मुलं सर, कितीला मार लागलेला आहे काही?
हा, तेच आता विचारायचं होतं. आता शाळा सुटली, त्यांच्या मुख्याध्यापकांशी बोलून सविस्तर तुम्हाला कळवण्यात येईल. हा, जैन इंग्लिश स्कूल आहे आणि त्या शाळेमध्ये जो हॉल आहे एक, त्या हॉलमध्ये मुलं जेवण करत होते असं सांगितलं त्यांनी. आणि त्या ठिकाणी जे स्लॅबचे पापुत्रे आहेत खाली ते पडले, तर त्याच्यामुळे काही मुलं जखमी झाली सांगितलं. नाही, अजून तपास म्हणजे आता त्या मुलांकडे विचारपूस करून सविस्तर कळेल त्याच्यामध्ये काय आहे, कसं घडलंय.